ऐरोली परिसरातील रुग्णांच्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी वैद्यकीय सेवांची व्यापक श्रेणी प्रदान करण्याच्या हेतूने ऐरोली सेक्टर आठ येथे धन्वंतरी हॉस्पिटल सुरू झाले असून या हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा धन्वंतरी मॅनेजिंग कमिटीचे डॉक्टर उज्ज्वला डोंगरवार, डॉक्टर प्रज्ञा नरे आणि स्वाती जाधव यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. रुग्णालयात रुग्णांच्या अनेक प्रकारच्या आजारांवर उपचार करण्याकरिता तज्ज्ञ डॉक्टर्सचे पॅनल ओपीडी साठी उपलब्ध असणार आहे. धन्वंतरी हॉस्पिटलच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी O S D duty for Chief Minister Maruti Salunkhe व रबाळे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजीव धुमाळ व इतर मान्यवर उपस्थित होते. O S D duty for Chief मिनिस्टरचे मारुती साळुंखे यांच्या हस्ते लाल फीत कापून व संजीव धुमाळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन संपन्न झाले. या प्रसंगी पाहुणे, डॉक्टर्स व इतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर धन्वंतरी हॉस्पिटलच्या वतीने मारुती साळुंखे व संजीव धुमाळ यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवर व पाहुण्यांनी धन्वंतरी हॉस्पिटलचा पाहणी दौरा केला. यावेळी डॉक्टर्सनी सर्व हॉस्पिटलच्या सर्व विभागांची माहिती दिली. या उद्घाटन समारंभास नवी मुंबई महानगरपालिकेच्या माजी नगरसेवकांनी उपस्थित राहून सर्व डॉक्टर्स व सर्व कमिटीला पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित माजी नगरसेवकांचे देखील हॉस्पिटलच्या वतीने स्वागत करण्यात आले. डॉक्टर उज्ज्वला डोंगरवार व डॉक्टर प्रज्ञा नरे यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे चाहते, नातेवाईक, मित्र परिवार, राजकीय क्षेत्रातील राजकारणी, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ महिला व पुरुष यांनी पुष्पगुच्छ, भेटवस्तू तसेच मिठाई देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात विविध ठिकाणचे डॉक्टर्स यांनी हजेरी लावून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सर्व पाहुण्यांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सर्वांनीच त्याचा आस्वाद घेतला. यावेळी धन्वंतरी मॅनेजिंग कमिटीचे डॉक्टर्स व स्टाफ यांनी आलेल्या सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया आणि पाहूया उद्घाटन कार्यक्रमांची काही क्षणचित्र.
आज हा चांगला स्तुत्य उपक्रम आहे आणि त्यामध्ये माझे मित्र मारुती जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली एक अतिशय म्हणजे लोकांना उपयोगी होईल आणि खास करून एमर्जन्सीसाठी अशा तऱ्हेचं एक छोटंसं रुग्णालय ह्या ठिकाणी स्थापन करण्यात, त्याचे डॉक्टर डोंगरवार आणि डॉक्टर नरे ह्या ह्या मला वाटतं ह्या रुग्णालयाच्या मुख्य डॉक्टर आहेत. आणि आज जर आपण पाहिलं तर संपूर्ण जगामध्ये सुमारे एकशे सहा उपचार पद्धती आहेत. मग त्याच्यामध्ये ॲलोपॅथी आली, आयुर्वेदिक आलं, होमिओपॅथी आली, नॅचरोपॅथी आली, ॲक्युप्रेशर आलं, ॲक्युपंक्चर आलं, संगीतोपचारसुद्धा आलं. आणि आज संगीतोपचार हे संपूर्ण जगामध्ये एक चांगल्या प्रकारचं उपचार म्हणून की विदाऊट एनी साईड इफेक्ट हा चांगल्या तऱ्हेचं एक उपचार म्हणून तो नावारूपाला येत आहे. आज ऑस्ट्रेलियासारख्या देशामध्ये प्रत्येक रुग्णालयामध्ये संगीतोपचार तज्ज्ञ हे अपॉइंट केलेच जातात कंपल्सरी, आणि तशाच तऱ्हेचं आपल्या ह्या देशामध्ये सुद्धा व्हावं अशी माझी स्वतःची इच्छा आहे. कारण ही एक आपली आयुर्वेद, नॅचरोपॅथी आणि संगीतोपचार ही आपली भारतातली फार प्राचीन काळापासूनची आपली ही उपचार पद्धती आहे. परंतु आज काय झालंय की ॲलोपॅथी म्हटलं की ॲलोपॅथीला पर्याय नाही आहे. कारण अनेक वेळेला काय होतं की जेव्हा एमर्जन्सी येते त्यावेळेला ॲलोपॅथी ही लागतेच लागते. मग तुमचं एखादं ऑपरेशन असेल किंवा एखादा ॲक्सिडेंट झाला असेल, काही असेल, त्यावेळेला ॲलोपॅथी ही लागतेच लागते किंवा एमर्जन्सीमध्ये सुद्धा ॲलोपॅथी लागते. आणि म्हणून आणि आज ॲलोपॅथीमध्ये अनेक चांगले चांगले संशोधन शोध लागलेले आहेत. आणि त्याच्यामुळे मी कधी कधी गमतीने असं म्हणतो की जेव्हा उपचार तयार असतो तेव्हा रोग निर्माण होतो. लक्षात आलं ना? उपचार तयार असतो तेव्हा रोग निर्माण होतो, रोग निर्माण होतो तेव्हा उपचार तयार होत नाहीये. म्हणजे ही एक नियतीने केलेली एक आपली एक सोय आहे. आणि म्हणून पण देवाच्या मी विनंती करतो देवाला की कोणालाही जास्तीत जास्त डॉक्टरकडे जाणं होऊ नये आणि म्हणे आपलं आयुष्य जगू. धन्यवाद.
आज अ, धन्वंतरी हॉस्पिटलचं ओपनिंग झालेलं आहे अ, साळुंके साहेबांच्या हस्ते आणि जाधव साहेबांना मी शुभेच्छा देईन. दोन्ही मारुतीचा मारुती नावाने आ- आहेत. हा योगायोग म्हणायला पाहिजे. डॉक्टर डॉक्टरची सेवा म्हणजे ईश्वरी सेवा आहे. म्हणजे service service to people service to people असं म्हणतात, सर्व्हिस टू गॉड असते. म्हणजे service to people means service to God. तर ही अ, जाधव साहेबांनी आज अ, लोकांच्या सेवेसाठी हॉस्पिटल ओपन केलेलं आहे. मी त्यांना शुभेच्छा देईन वाटचालीसाठी सुद्धा, की त्यांना इतर ठिकाणी सुद्धा ह्या धन्वंतरीच्या चेन ऑफ हॉस्पिटल्स ओपन होतील असे मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ऐरोली सेक्टरमध्ये बऱ्यापैकी हॉस्पिटलचा से सेटअप आहे, परंतु एक चे छोटेखानी हॉस्पिटल आणि आम जनतेला कशा प्रकारे हे ॲडजस्ट करता येईल अशामुळे छोटंसं हॉस्पिटल आमच्या पुतणीनं डॉक्टर प्रज्ञाने केलेली आहे. ती माझ्या भावाची मुलगी आहे आणि बऱ्याच वर्षापासून ती दवाखाना हॉस्पिटल चालवते आणि तिला चांगल्या प्रकारे अनुभव आहे. आणि इथे आता या आजाराचा प्रादुर्भाव वाढल्यामुळं या आपल्या मुंबई परिसरामध्ये अशा प्रकारच्या हॉस्पिटलची फार गरज आहे, छोट्या हॉस्पिटलची. मोठ्या हॉस्पिटल ह्यामध्ये कॉर्पोरेट स्टाईलच्या ट्रीटमेंट दिल्या जातात, त्या मानानं आपल्या छोट्या हॉस्पिटलमध्ये या गोष्टी चांगली सुविधा कर घेता येईल. या दृष्टीनं हे चांगला उपक्रम आणि चांगली सेवा देण्याचं त्यांनी हे सुरू केलेलं आहे.
उनको हमारी तरफ से बहुत बहुत शुभेच्छा है कि इनका हॉस्पिटल अच्छा चले और हम अपनी तरफ से सभी डॉक्टर मिलके जितना हो सकता है उतना सपोर्ट करेंगे। बहुत बहुत धन्यवाद।
आम्ही आज इथे उद ओपनिंग केलं आहे धन्वंतरी हॉस्पिटलचं आणि मोठे मोठे मान्यवर आले होते, त्यांचे मी आभारी आहे. आणि हे नॉ नॉर्मल छोटं टेन बेडेड हॉस्पिटल आहे आणि जे गरीब लोक आहेत ते इकडे येऊ शकतात आणि आम्ही त्यांना सगळ्यात चांगली ट्रीटमेंट देऊ शकतो, हे आमचे प्रयत्न असतात.
आज धन्वंतरी हॉस्पिटलचं ओपनिंग झालेलं आहे आणि इथे आपल्याकडे बरेचसे मान्यवर येऊन गेले आणि लहा गोरगरिबांची सेवा आणि कमी दरात ज्यां म्हणजे ज्यांना प्रत्येक काही अंबानी नाही आहे की जो रिलायन्स आणि फॉर्टिस गाठू शकेल, पण निदान इमर्जन्सीच्या वेळेस जी प्राथमिक सेवा जी देण्यात येईल ती इकडे करून आपल्याला त्यांचे म्हणजे गरजूंची सेवा तशी देता येईल आपल्याला. आमचं धन्वंतरी पॉलिक्लि हॉस्पिटल आहे आणि आरोग्य पॉलिक्लिनिक आहे. आरोग्य पॉलिक्लिनिकमध्ये आपली ओ पी डी सेवा आहे, जिथे बरेचसे डॉक्टर्स आहेत आणि तिथे चाइल्ड गायडन्स क्लिनिकसुद्धा आहे, फिजिओथेरपी युनिट आहे आणि धन्वंतरीमध्ये सगळे I P D patients आहेत.